शैक्षणिक वर्ष 2023-2024 संपले. हे वर्ष अनुभवाने समृद्ध करून गेले. चिमुकल्यांचे भावविश्व जाणून घेण्याची संधी मिळाली. वर्गशिक्षिका या नात्याने वर्ग चौथीसोबत घट्ट नात्याची वीण गुंफली गेली. मनाच्या गाभाऱ्यात जपून ठेवाव्या अशा आठवणी हे वर्ष देऊन गेलं. माझ्या चिमुकल्यांचा निरागस प्रेमाचा अखंड प्रवाह आयुष्यात असाच प्रवाही राहावा ही ईश्वरचरणी प्रार्थना. दररोजची सकाळ वेगवेगळ्या सुगंधित फुलांनी होऊ लागली. घरापासून फुले जपून आणून ओंजळ भरू लागली. ही निष्पाप फुलांची भेट आयुष्य सुगंधित करून गेली. हे बालपणातील विश्व एवढे सुंदर आहे. या विश्वात निष्कपट कृत्य आहेत. निरागसता, निष्पापपणा, नितांत प्रेम, आनंद, ममता, निर्भेळ आनंदाने भरलेले हे जग पाहताना भारावल्यासारखं होतं. वर्गशिक्षिका या नात्याने विद्यार्थ्यांच्या अंतरंगात डोकावण्यास मिळाले. या निरागस बालपणाच्या आनंदी जगाचा भाग होण्यास मिळाले. विद्यार्थ्यांसोबत उपक्रम करताना रम्य बालपण परत अनुभवायला मिळाले. कधीही व्यासपीठावर न बोलणारे विद्यार्थी व्यासपीठावर व्यक्त होऊ लागले. व्यासपीठावर बोलायचे असल्यास भीती वाटे तेव्हा म्हणायचे, मॅम तुम्ही समोर थांबा आणि छान भाषण करायचे. हा विश्वास त्यावेळी पाहायला मिळाला. वर्गशिक्षक म्हणजे आमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे असा गोड गैरसमज. पण दररोज नवीन प्रश्न, नवीन समस्या आणि त्याचे समाधान असा दिनक्रम. शाळेची घंटा वाजल्यानंतर वर्गात प्रवेश केल्यानंतर एक छान प्रसन्नता वर्षभर पाहायला मिळाली. कधीही चिमुकली आमच्यापेक्षाही समजदार झाल्यासारखी वागायची. आपल्या शिक्षकांप्रती असलेला आदर, विश्वास, श्रद्धा, अखंड प्रेम या अमूल्य गोष्टी मिळाल्या. विद्यार्थ्यांनी साजरी केलेली गुरुपौर्णिमा भावनिक करून गेली. वर्गाच्या दारापासून आतपर्यंत फुलांची रास, कार्ड, शुभेच्छा कार्ड आणि बरेच काही. मात्र हा क्षण अविस्मरणीय ठरला. इयत्ता चौथी संपले. त्या वर्षभरात बऱ्याच छान गोष्टी झाल्या. या सर्व गोष्टींची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी एक छोटा समारंभ साजरा केला. यामध्ये विद्यार्थ्यांनी अभिनय सादर केला. त्या दिवशी खूप हसलो, पण एक नवीन कौशल्य विकसित झालेले पाहायला मिळाले, ते छान वाटले. छोट्या गोष्टीचा मोठा आनंद साजरा करणे हे आम्ही या वर्षभरामध्ये शिकलो. इतर वर्गाचे कौतुक केले तर म्हणायचे, तुम्हाला कोणताही वर्ग आवडो, आम्हाला तुम्ही आवडता. हा बालहट्ट पाहायला मिळाला. आनंदाच्या लाटेवर आयुष्यात प्रेम, स्नेह, विश्वास, श्रद्धा, आतुरता, कुतूहल, निरागस, निष्कपट, निरपेक्ष प्रेमाची आयुष्यात भरती यावी. माझ्या चिमुकल्यांचा अखंड प्रेमाने भरलेला हा प्रवाह आयुष्यभर असाच प्रवाही राहावा.